ते ते आमटी भाकरी खावा. निघू. गप्पा.
ए पिले, ये की इकडं साईडला उभा राहिला.
मला दा <laughs> मला दादा म्हटला तुम्ही घेताय पण आमचा वापर नीट नाहीये. फोटो द्या.
हड्डी किती छान आहेत माझी माझी माहिती आहे. बारक्या लेकानी मोबाईल दिला, सोनानी चष्मा दिला.
हा.
ते की आता ते आपल्याशी चांगलं बोलतात तर आपण कशाला आगाऊपणा करायचा त्याचा. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आम्ही करतोय आईंचा birthday सेलेब्रेशन. तर बघा काय काय करतोय, कारण पहिल्यांदा आमच्या दोघांकडनं birthday सेलेब्रेशन आहे. त्यांचं birthday ऑलरेडी सेलिब्रेट झालेला आहे आणि तुम्हाला तर माहिती दोन दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस झालेला. तर तरी पण आलोय, तर म्हटलं मस्त केक कट करू आणि गिफ्ट काय दिलंय हे तर तुम्हाला माहीतच आहे. तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
मध्ये मध्ये दचका खाते गाडी.
नंतर आल्यावर बघा.
हा,
आलो तो ना.
लवकर या.
हो आलो.
हा हा.
आईस्क्रीमला पैसे घेऊन जा की.
नको.
नको, आमच्याकडे हाय, माझा पगार झालाय. <laughs>
इथं संपू नको, नाही तर तुला प्रॉब्लेम येईल परत.
नाही.
नाही हो, नाही नाही, येऊ का?
सांगायला लागले.
हा नाही हो संपवत. चला.
चालू आहे गाडी.
नको बाबा, ए नको, चल ना.
चालू की.
मम्मी समोर ना
आलो तर. हा.
आलो. मम्मी समोर पळायच म्हणतोय, चालव की गाडी, चालव की गाडी.
हा, मग अरे नाही, मला झोप यायला लागली.
हा झोप यायला लागली.
तर झोप यायला लागली.
नाईट शिफ्ट केली आधीने आणि दिवसभर काही ना काही काम करतोय आम्ही.
हा.
त्याला येते झोप तरी पण.
आता पिक्चर बघायच्या टायमिंगला तुम्हाला पिक्चरला सोडणार आणि तिथं पिक्चर बघत बघतच झोपणार आहे, कारण की मी बघितला पिक्चर.
हा मी नाही बघितला का तेव्हा, मी फक्त मम्मीसाठी जायला लागली.
हा, मग तेच की.
आम्ही छावा मूवी बघितलेला आहे तरी पण मम्मीसाठी आज चाललोय.
आणि पिलूसाठी.
आणि पिल्लूसाठी, पिल्लू पिल्लूने पण बघितलंय.
नाही बघितलेली.
बघितला य, फक्त आईसाठी चाललोय आपण सगळे.
हा का?
हो.
हो. गोल आपलं हे
आम्ही रेबनचा गॉगल बघायला आलोय आधीसाठी. आणि आम्ही दादा म्हटला की रफ अँड टफ यूज आहे आमचा.
कौन सा
आणि हा काय मला माहिती हा नीट वापरत नाही कुठलीच गोष्ट. दादा पण म्हटला मी सुद्धा वापरत नाही, तरी पण बघायला आलोय आम्ही.
स्टाइल ये जो फ्लेवर है ना, वो सही है, लेकिन जरा थोड़ा सा फ्रेम बड़ा चाहिए.
म्हटलं चला वरून बघून तरी जाऊ, कारण हा खूप फॅन आहे रेबनचा आणि त्याच्याकडे त्याला पाहिजेच असा छान असा गॉगल. तर चांगला भेटला, आवडला तर घेणार आहे, लपून छुपून घेणार आहे, कोणाला सांगणार नाही घरात घेतला म्हणून.
हा डबल शेड मध्ये
हम्म.
छान वाटतोय ते. दिसतंय का?
क्या प्राइस है इसका?
साढ़े आठ हज़ार।
लेने का ही रहे तो डिस्काउंट वो करके कितना रहता है?
डिस्काउंट नहीं है। अभी नया रेट इसका नौ हज़ार एक सौ है।
हम्म.
आपको पहले के रेट में ही देंगे।
साडेआठ में. चल.
साडेआठ हजाराचा गॉगल आहे, ते पण आदित्यचा शेड नाहीये. आलो गपचूप बाहेर आणि साडेआठ म्हणतोय. पहिल्या दुकानात आम्ही आईला चष्मा करायला गेलो होतो ना, तर तिथे त्याच्याकडे साडेसातला होता, हा साडेआठ बोलला. ते पण त्याच्याकडे शेड नाही.
अरे, डिस्काउंट डिस्काउंट काय नाही म्हणला माहिती का?
हा
त्यांचं त्यांचा इंटरनल कमिशन असतं.
हो का?
कळलं का? म्हणजे त्यांना हेच दुकानात कावर पाठवला, कमिशन असतं
हा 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 बघा लोक.
दहा टक्के, पंधरा टक्के.
चला, आम्ही चाललोय मोबाईल गल्लीकडे आता. माझ्या मोबाईलला स्क्रीन गार्ड, आधीच्या मोबाईलला स्क्रीन गार्ड, मम्मीच्या मोबाईलला स्क्रीन गार्ड घ्यायला आधीच्या मित्राच्या दुकानात.
माझ्या मित्राच्या दुकानात.
चल बुवा.
कुछ नहीं, क्या चल रहा है आपका?
आदित्यच्या मित्रा.
मम्मीच्या मोबाईलचं सिरीजचं नाव सांग.
पाचशे बारा जाणं खाली लाणूच आहे.
हा, Nord C four ना?
ये डी प्लस बेटा होना सर जी.
हाँ, Nord C four Lite ना, वन प्लस का, उसका भी स्क्रीन गार्ड में. हा, चालतं. त्याच्या मोबाईलला आणायला विचारायला पाहिजे.
सी फोर लाइट.
तुझ्या मोबाईलला चांगलं आहे का? हा, हम्म, ठीक आहे, ठीक आहे.
वही करना पड़ेगा.
और एक दो गाड़ी एक चार्जर एक दो एक दो
इलेवन का एक दे, सिक्सटीन प्रो प्रो का एक दे.
बिठाएंगे तुम ना?
हाँ, मैं बैठा दूंगा.
और एक चार्जर दो गाड़ी का.
ये सी फोर लाइट का, ये उसका, ये बारह
आईफोन इलेवन का एक.
और एक सेट चार्जर.
का.
हाँ, ठीक है, ठीक है.
और कौन सा? आईफोन इलेवन का एक.
इलेवन का और सिक्सटीन प्रो का.
कितना?
नहीं तो मेरे को फिर केबल अलग रखना.
अरे कसला भारी रे रे तुझा मित्र.
किती रुपयाला मिळाले एक? चार मोबाईलचे चार घेतले आम्ही आणि ते पण भारीतले स्क्रीन गार्ड आहेत.
कितीला भेटलं रे?
दाखवतो मी, एक मिनिट. सिक्स्टीन प्रो पासून, इलेवन पासून, मम्मीच्या मोबाईलचा आता नवीनचा आणि त्यानंतर सॅमसंगच्या मोबाईलचा. हे बघा, हे तुम्ही लोकलमध्ये मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर शंभर रुपये दोनशे रुपये तुम्हाला भेटतंय. आपल्याला कितीला दिलं? चार दिले एकशे वीसला.
किती किती सात नऊ तीन बारा, तीस रुपयाला, तीस रुपयाला एक स्क्रीन गार्ड आणि एकशे वीस रुपयाला चार.
एकशे वीसला चार.
वा वा वा, मस्त आहे हा.
हे मित्र असे पाहिजे,
छान आहे बघा. हे इलेवन घेतलं का कवर? साधा माणूस साधा कवर
तसंच पाहिजे.
आहे ना, लय साधा.
हम्म मग ते काय उपयोग आहे ते तसं ते मोबाईल ते तीन तीन कॅमेरा घेऊन वापरायचा आणि त्याला झाकून ठेवायचा, काय उपयोग आहे? दिसेल तर पाहिजे ना मोबाईल.
हा नाही खरं आहे, बरोबर आहे बरं का, तुम्ही बरोबरच.
हा हे बघ लेडीज कवर
वाव, छान कवर आहेत.
कशाला आणतो रे बाबा उग, आमच्या डोक्याला ताप होतंय माहिती आहे ना. बघ कुठला घ्यायचाय.
मला की सगळे बेस्टच आहे, तो काय प्रॉब्लेम
हा मग सगळेच घेऊन जा म्हणतोय.
ಇದು ಒಳಗೆ ಹೋಗೋದೇ ಮುಷ್ಕಿಲ್ ಅದು ಕಡೆ
कुठला छान वाटतोय? हा नाही तर हा
हम्म बघ
ಇದಕ್ಕೆ ರಂದೇವನಿ ಒಂದ್ ಲೆವೆಲ್ ಮಾಡಲ್ಲ ಇದು
काढ ना बघूया. हो हो
ह्याचा कवर लई मुश्किल आहे यांचं मिळणं.
लय मुश्किल आहे
खूप.
मार्केटमध्ये पण स्टॉक नाही.
आयफोन.
आम्ही लास्ट टाइम आलो होतो इथे बघायला, पण नव्हतं तेव्हा.
नाही, मी इथंच होतो तेव्हा तेव्हा पण नव्हता स्टॉक.
हो, सगळे शॉप बघितले होते.
अख्खं मार्केट फिरलं शेवटी हो पुण्यामधनं असलं घेतलं.
नाही, पुण्यामधल्यापेक्षा आपल्या सगळीच बेस्ट मार्केट.
हा
सो गाईज, लास्ट टाइम मी सोलापूरला आले होते तेव्हा मला कवर भेटला नव्हता.
बाकी निवांत चाललंय.
आता फायनली मला कवर भेटलेला आहे सोलापूरमध्ये.
मजेत आहे बघ.
आधीचा मित्राचं दुकान आहे, तर ह्या दुकानात आता घेतलाय मी कवर.
तुझं बरं चाललंय?
जे तुम्ही
चाललंय व्यवस्थित.
हा निवांत चाललंय.
डिझाईन्स बघितले त्याच्यातला ग्रीनवाला मी चूज केलेला आहे. सो आता जातो आम्ही
हो का
हा, काय म्हणतं पुणे?
मस्त केक घ्यायला आईंसाठी.
निवांत चाललंय बाबा सगळं निवांत.
चाललंय.
घर काम एवढं बाकी कसल्या झंझटीत पडायचं नाही आणि काय अंगलट घ्यायचं नाही. दिले बघ.
हा दादा.
सगळ्यांना माहिती आहे. चला दादा, सगळ्यांना माहिती आहे. आधी आधी गोंधळ करायचा, भांडणं करायचं, सगळ्यांना माहिती आहे
हा हा ते मी तुला म्हणलं ना तसं सेपरेट एक बनवून जरा व्यवस्थित हे कर, रिनोव्हेशन थोडं होऊ दे.
का?
हा, ते दिलं होतं त्यांना हे करून, मग तेव्हापासून त्यांनी मला एक रुपया जास्त घेत नाही.
अच्छा, मित्राची हिस्ट्री सांगत होता आधी की तो मित्र इतका स्वस्तात आधीला का देतो, त्याची हिस्ट्री सांगितली. ती सांगू आम्ही नंतर कधीतरी. आता आलोय आम्ही केक घ्यायला आईच्या बर्थडेचा. लेट केक कट करतोय, नको म्हणत होत्या, बट आता आलोय तर केक कट करायलाच पाहिजे. सो चॉकलेट पाहिजे,
डार्क चॉकलेट ना
डार्क चॉकलेट
समोसा चॉकलेट.
तो वाला.
तो भाई किस तरह हो?
चॉकलेट स्लिप आहे तो, चॉकलेट स्लिप,
हा मग तो घ्यायचा का?
डार्क चॉकलेट बघ.
नौटेला डार्क चॉकलेटच असते याच्यात. डच चॉकलेट, डच चॉकलेट नको, टर्टल घे मग. टर्टल, टर्टल नाही रे, टर्फल.
काय वाचते देवा, लोक म्हणतील काय बाबा ही अनपड, काय बी वाचती.
शटअप शटअप.
ह्याच्यामध्ये डार्क चॉकलेट जास्त कुठला असणार आहे? हा हा
हा ट्रफल, ट्रफल द्या.
ट्रफल द्या.
घेतलाय ट्रफल केक घेतलाय आम्ही. आईंच्या बर्थडेचं सेलिब्रेशन करतोय. लेट फर्स्ट टाइम आमच्या दोघांकडनं सेलिब्रेशन आहे, कारण आम्ही जास्त येतच नाही आता. पिलूमुळे जास्त येणं होतंय आणि माणसं सगळे सोबत चांगले राहिले की मग माणसाला असं हुरूप येतो माणसांकडे जायला.
नाव काय टाकायचं त्याच्यावर?
आई साहेब,
आई साहेब.
माणसाला माणसाकडे जायला हुरूप येतो. माणसाने माणसाला विचारलं तर. तर सगळ्यांना वाटत असेल आता खूप सासरी जाते, आता गिफ्ट घेते, आता केक घेतीये, सेलिब्रेशन करतीये, असं काही नाहीये. माझं कसं आहे माहितीये का, मला आदर किंवा प्रेम भेटलं ना, मी समोरच्यासाठी काही पण करू शकते. पण जर मला कोणी म्हणजे असं अं, तुच्छ समजलं किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरनं काही ना काही बोललं गेलं, टोचून बोललं गेलं किंवा ब- बऱ्याच अशा गोष्टी असतात की मग माझं नाही मन लागत. आणि तसंही आदित्य खूप पहिल्यापासून भांडखोर वगैरे आहे आणि त्याचं नाही सगळ्यांशी जास्त कधी जमत. तर मला असं वाटतंय की आता ते आपल्याशी चांगलं बोलतात आहे, तर आपण कशाला आगाऊपणा करायचा. त्या चांगले आहेत तर आपण पण चांगले, आणि त्यांना पण कोणी आपल्याशिवाय, ही पण गोष्ट खरीच आहे. आपणच आहोत त्यांच्यासाठी सगळं काही. सो म्हणजे मी मस्त सेलिब्रेशन करणार आहे आम्ही. बसतोय का आई साहेब त्याच्यावर? बसला?
दाखव.
कॅन्डल
कॅन्डल पण आहे. तुम्हाला काय घ्यायचं का त्यासोबत?
नाही, बस ते घेतलं असतं पॉप वगैरे उडवायला, पण घरात परत कचरा होईल आणि आई बडबड करेल. त्याच्यात आधीच घरात एवढा पसारा असतो.
मोठवाला नाही आहे का?
आता केक आहे.
इन्स्टाला
हे कधी टाकणार आपण?
चार दिवसाने.
चार दिवसात.
चार दिवस.
हो.
चला दादा.
कारण की आम्ही पुण्याला असतो, इथं नसतो. हा.
आजी आजोबा थांबले ते खायला, पैसे द्या म्हणत होते. आदित्य गेलाय आतमध्ये केक घ्यायला, केक देतो म्हंटला. बाबा कुठले तुम्ही? ओ बाबा कुठले तुम्ही? इथलेच आहे का? सोलापूर मधलेच? <laughs> आजी काय हो दिसत नाही? बाबा म्हणतात ते मला दिसत नाही, मी फक्त ऐकतो. आणि आजी आहेत त्यांच्या समोर सोबत, तर त्याच बोलतात आहेत. बाबा फक्त बाजूला उभे राहिले ते. त्यांना विचारलं तुमची मुलं, तर नाही बोलतात आहेत ते. आणि इथे सोलापूर मधलेच आहे आजी बाबा दोघं पण. बाय चान्स ते आले ते आणि खायला द्या म्हणजे पैसे द्या बोलत होते. तर मला सुचलं की व्हिडिओमध्ये घ्यावं. खूप वाईट लोक असतात जे आईवडिलांना बघत नाहीत किंवा त्रास देतात. ही खूप वाईट परिस्थिती आहे. आमच्या इकडे गावाला सुद्धा अशीच परिस्थिती आहे. आता काय करणार, माझ्या स्वतःचे आजी बाबा सुद्धा आहेत, त्यांची पण चांगलं नाही बघत लोक.
त्यातले एक दोन त्यांना पण द्या, त्यातले दोघांना.
खरंच म्हातारे माणूस झाला ना की लोक नीट ट्रीट नाही करत.
हा, तर दोन द्या, दोन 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 तुम्हाला, दोन त्यांना द्या. हा, हा, नाही. हा, ते दोन तुम्हाला. चला.
थांब रे, मला बसू दे. हो आजी चला, काळजी घ्या. चला बाबा.
पैसे दिले की पैसे काय करायचं माहिती नाही ना रे.
हा हा बरं झालं रे.
हा
आजी आईचा बर्थडे सफल झाला काय?
हा.
<laughs> हम आए हैं नेचुरल्स में, अभी हम लेंगे आईस्क्रीम नॅचरल्स वाली, माझी फेवरेट. ज्याला आई पैसे देत होते आणि मी घेऊन नाही आले. माझा पेमेंट झाला, माझा पेमेंट झाला ओरडत होते.
कुठलं घ्यायचं
<laughs> फ्लेवर ट्राय करा ना.
बघ की, तू ट्राय कर.
मला सीताफळ त्यांना म्हणावं टेस्टला द्या सीताफळ.
हा, मग तू ट्राय कर, ट्राय कर जा. त्यांना सांग अं, कुठला पाहिजे तुला. हा, ठेव ना इथं, इथं वर ठेव, याच्यावर ठेव, याच्यावर. हम्म. त्यांना सांग कुठला पाहिजे ते.
ट्राय करायला तिथं नाही आहे. ओके, ज्याचं सीझन असतं तेच भेटतं का? Strawberry, blueberry, raspberry, coconut.
मला एक पण बेरी नकोय, स्ट्रॉबेरी तर बिलकुलच नकोय.
मग घे कोकोनट, कोकोनट घे मग.
द्या कोकोनट. पॅक पाहिजे ना आपल्याला.
फॅमिली पॅक पाहिजे मग. ठीक आहे.
फोर हंड्रेड.
हां हो, महाग भेटते ते.
पुण्याला हे आईस्क्रीम आपण
टॅ टॅक्स ते लावतात, ए सीचा चार्ज घेतात.
हजार रुपये. गाईज, तुम्हाला मी सांगते, मी पुण्याच्या नॅचरल्समध्ये गेले होते, माझे हजार रुपये गेले होते तेव्हा, जवळजवळ ना आठशे रुपये गेलेले ना.
हो, आठशे शहाण्णव.
असं कसं?
आणि तिथं फक्त कप्समध्ये घेतलं होतं आपण.
आणि इकडे फॅमिली पॅक घेतोय.
हां,
वा रे वा.
इथं दे, इथं इथं ते चिठ्ठीच घेऊन जाणार आहे का? हां, नाही नाही नाही, तुम्हाला नाही घेत आहे मी.
रेकॉर्ड करू नका म्हणतो.
कुपन दे वरचं फक्त.
Welcome, thank you.
हं, चल.
Cake तोडते काय मी?
हम्म, साईडनं सपोर्टेबल असते. चल.
आईस्क्रीम घेतली, आता आम्ही चाललोय घरी. आता अरे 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 रडतोय.
मला गॉगल नाही
गाडी आली, मला गॉगल नाही घेतला. दे इकडं,
नाही, राहू दे, थांब.
घे बाजूला थोडी. तर त्याला गॉगल नाही घेतला म्हणून रडतोय. आठ हजार रुपये बोलला तो गॉगलचे. आणि ते पण आधीला जो शेड पाहिजे तो शेड नव्हता, सो नाही घेतला. म्हटलं पुण्याला बघूया, पुण्यामध्ये छान छान शेड्स भेटतील. आणि पैसे द्यायचे तर, तर चांगले मनाजोगी गोष्ट घेऊनच दिलेले बरे पडतात ना.
तिला तिच्या दिराने सांगितलं की आम्ही नीट वापरायच्या लायकीचे नाही, आम्ही रफ अँड टफ यूज करतो, त्यामुळं त्याची एक काच जरी फुटली तर ती खूप महाग असते, तुम्ही विचार करा.
मला दा <laughs> मला दादा म्हटला तुम्ही घेताय पण आमचा वापर नीट नाहीये, आम्हाला इथे तिथे वस्तू टाकायच्या सवयी आहेत. जर ती काच फुटली तर दोन हजार रुपयाची एक काच भेटते. आणि मला माहिती हा किती वेंधळा आहे आणि त्याचा स्वतःचा भाऊ सांगतोय म्हटल्यावर मला ऐकणं भाग पडलं. तरी पण मी गेले होते शहाणपणा करत, बट शेड नाही भेटला. शेड जर भेटला असता आणि मला जर आवडला असता तर मी घेतलाच असता. मी ना खरं पैशांचा कधी विचार नाही करत, म्हणूनच माझ्याकडे पैसे नाही राहत. तरी पण मला असं वाटतं पैसे तर येत जात राहतात, पण इमोशन आणि ती वस्तू त्याच वयात त्याच वेळेस भेटणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याच्याने शक्य होत असेल तर आपण घ्यावी, कारण हीच लाईफ आपल्याला परत परत भेटत नाहीये. एकदा का होईना जी गोष्ट पाहिजे ती वापरलीच पाहिजे असं मला वाटतं. तुला काय वाटतं?
मग चल की आता केक वितळला आपला.
चल बाबा चल, लय लेक्चर झालं ना आगाव.
तोंड बघा ना कसं केलंय ते.
काय झालं बाई? काय झालं?
बोल ना पिल्लू.
काय झालं?
आता कुठे आहे आजी? नाही हं?
आजी नाहीये. हो
आजी नसली की नाही मग लय बोलत, आणि असली की मग गप्प बसत.
हा, आजी गेली गावाला. तुला दिसली का आजी आता?
कारमध्ये गेले ना.
होय
मामाचा बर्थडे आहे का म्हणा, मामा आलाय. <laughs> रोज कुणाचा ना कुणाचा पाहिजे बर्थडे.
होय, बड्डे बड्डे केक आणलाय माहिती का तुला? केक कट करायचाय आता. चल येतो ना तू?
पिल्लू बोल ना मामीला बोल.
होय धुम्या, बर्थडे करायचा ना?
हं.
हा, मामाचा बर्थडे करू चल.
जायचं मामाचा करायचा ना बर्थडे.
पिलू होय, काय झालं रे? का नाही बोलत आहे? मग अशी चांगला हसत होता तिकडे लांब होता तर, है ना?
असं ते ते पाच दहा मिनिट तसंच करतो ते तुम्ही हे करायलात ना.
हा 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 हा.
काय काय घेतलंय? हं?
काय नाही घेतलं,
कशाला आली माहित?
अशीच आले.
बर, नुसतं बघायला.
आईंचा बर्थडे बाजूला राहिला, बेबीसाठी.
हा, फोटो बिटो काढणार होतीस.
हा, बेबीचे कपडे घ्यायला आले.
हम्म.
Thank you, bag छान आहे. <laughs>
<laughs> घेते का अजून एक बॅग?
हा नाही रे, काय करायचंय?
बॅग घेते का मग? हम्म, चल.
चला पुढे घे माझं
पूल पूल आहे, पूल आहे.
चप्पल.
गेली चप्पल चोरीला गेली.
चला
पोरीची चप्पल चोरीला गेली.
नाही गेली.
गेली नाही गेली ना?
आधी ते बघ व्हाईट कलर, व्हाईट कलर, व्हाईट कलरचे.
हो, मग तेच म्हणलं मी, छान आहे ना? हा, भारी दिसते.
हा
तो पण बघ की तिथं पिस्ता आणि व्हाईट कलरचा छोटा आहे की नाही?
कुठे रे? वाव, क्यूट आहे ना.
हा,
मुलींचे खूप सारे कपडे आहेत.
व्हरायटी भरपूर आहेत.
हा, आणि खूप छान छान आहेत, मुलांचे नाही आहेत.
हा,
आम्ही बेबीसाठी कपडे घेतले, तीन स्लीवलेस शर्टचे घेतले, तीन पॅन्ट घेतले छोट्या छोट्या एवढूशा, आणि एक फुल ड्रेस घेतलाय मॅचिंग, जो असा कॉम्बो असतो तो वाला.
यस, चला.
चाललो आम्ही.
ते ते आमटी भाकरी खावा निघू.
अरे त्यापेक्षा छान
गप्पा.
ए पिले, ये की इकडं साईडला उभा राहिला. अगं ए बाई, हिला तर काय काम असं नाही खरं राव. ते बघ
अगं राहू दे ग, काय गबाळ दिसलं तर दिसू दे, कोण नावं ठेवणार येत नाही त्यात आपल्यात करायला.
बघ.
कोण येत नाही करायला आपल्यात.
हा, ते तर मा मावशीच्या साईडला बस ग स्टूल घेऊन
जुना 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 संसार असल्यावर राडा राहणारच, नवीन संसार
स्टूल घेऊन त्याच्यावर बसायचं.
बस.
असल्यावर राडा राहत नाही.
मम्मीला तेच म्हटलं, मम्मी म्हटली अगं जागा नसल्यावर कुठे ठेवणार?
हा, आणि मग नको.
ओवाळणार आहे का?
हो जाऊ.
आज नाही, आज बर्थडे नाही.
काय आज बड्डे आहे?
हम्म.
हम्म, चला.
Direct cut.
हा.
ओ अ, हे घ्या, फोटो घ्या.
या वर्षी बर्थडे किती छान आहेत माझे माझे माहिती आहे. बारक्या लेकानी मोबाईल दिला, सुनानी चष्मा दिला,
हा. हा.
तिला नाही दाखवला ना फोटो?
लेकीनी दोन साड्या आणि पर्स दिला.
चष्मा दिला.
हा, टाकला आता याला.
बघू.
हो का? दोन दिवसांनी.
काय त्या लेकीनं दोन साड्या, एक पर्स छान पैकी.
हा. मग
म्हणजे ह्या वर्षीचा बर्थडे आठवणीत राहण्यासारखा झालाय. आणि दोन दोन केक, त्या लेकीनं एक केक आणला, सुनानी एक केक आणला आणि बाहेर
बाहेर.
बाहेरचा एक,
बाहेरचा एक केक.
पण घ्यायला लागलो होतं. हा.
तीन केक आणि तीन तिघांकडनं गिफ्ट. हो ना?
हम्म.
आईचं हे रील टाकायचं.
म्हणजे स्मरणात राहण्यासारखा बर्थडे.
हो, आठवणीत राहण्यासारखा. लावू का?
परत मावशी तसंच बोलता बघू.
लाव.
फॅन फॅन बारीक करा.
काय
परत मला हे बोलतो,
काय
बंदच करते.
कसं व्हायचं ग तुझं?
उलट बोलतो माझ्या.
उलट नाही बोलला, चांगलाच बोलला आता.
ए, इकडे लक्ष दे ग तू.
उमळे चल.
फॅन बंद होऊ दे,
ए, ते का उडणार नाही धापकन तुझ्या अंगावर, नीट पेटव.
त्याला वाहतच नाही की पण.
अरे
घाबरायला लागली बघ किती लावताना ती किती.
ते तसंच असतंय आई.
फुस
वा.
फुस.
हा.
हम्म, म्हणा happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday to you dear I, happy birthday to you.
happy birthday to you.
Thank you.
हम्म, खाऊ घाल.
थांबा, तुम्हाला चारते.
स्वाती सारखाच झालाय की.
काय हो, घट्ट नाही का?
मी नाही बोलले घट्ट, तुझ बोलले.
स्वतः स्वतःच बोलून मोकळी होती.
हम्म.
त्यांना खाऊ घाला.
थांब की.
जरा हेच चार आई.
तुम्ही खावा.
हम्म. हा कर. हम्म. खा खा. हम्म.
बस.
खा खा.
सो गाईज, आईंचं मस्त बर्थडे सेलिब्रेशन झालं आहे आणि मस्त आम्ही जेवण वगैरे केलं आहे. मी आज छान मसाले भात बनवला होता. सगळ्यांना माझ्या हातचा मसाले भात खायचा होता, पिलूला, दादाला, आईंला वगैरे सगळ्यांना. आणि खूप छान सगळ्यांना आवडला पण. आणि मस्त छान सेलिब्रेशन केलं आहे. आई पण छान आनंदी खुश आहेत. मी त्यांना स्पेक्ट गिफ्ट केला आहे, दादाने फोन, पिलूने साडी वगैरे. आणि आता आम्ही चाललो आहोत मूवी बघायला. सो कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.